घसा कोरडा पडण्याची स्थिती झाली. तिला बघून मी अवाक झालो होतो. मोठाळे डोळे आणि तोंडाचा आ करून मी आश्चर्यचकितपणे तिच्याकडे पाहत स्थिर उभा होतो. तितक्यात माझ्या पाठीमागून एक टॅक्सीवाला लांबूनच हॉर्न देत भरधाव येत होता. मला त्याचं काहीच भान नव्हतं. बहुधा तिलाही ते नसावं. टॅक्सीवाल्याने पाठीमागून येऊन मला धाडकन धडक दिली. त्या सरशी मी धपदिशी रस्त्यावर पडलो. लोकांची गर्दी तात्काळ जमू लागली. टॅक्सीवालीला गर्दीतले लोक शिव्या देऊ लागले, त्याला मारझोड करू लागले. खरं तर त्याची काही चूक नव्हतीच, परंतु एका प्रौढ माणसाला ड्रायव्हरने धडक दिली ही बाब संवेदनशील आहे असं मानून लोक ड्रायव्हरला इकडून तिकडून मारत होते. मला रस्त्यावर पडलेलं पाहून, अंगाला अनेक ठिकाणी खरचटलेलं पाहून, माझ्या अंगावर काही ठिकाणी रक्त आलेलं पाहून तिने जोराचा हंबरडा फुटला. त्याही अवस्थेत माझे डोळे चमकले. मी तिच्याकडे पाहिलं. तिने रडण्याचा आक्रांत केला होता. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारांचे ओघळ तिच्या गालावरून वाहत होते. मी तिच्याकडे पाहत राहिलो. तिच्या दोन्ही कानांवरील केसांच्या बटी पांढऱ्या झाल्या होत्या. अदलेमधले एक एक केसही पांढरे झाले होते. आता अशा माझ्याही केसांची अवस्था काहीशी तिच्या केसांसारखीच झाली होती. किंबहुना तिच्याही पेक्षा जास्त पांढऱ्या केसांची संख्या माझ्या डोईवर झाली होती. मात्र एक फरक ठळक होता. तिचे केस आजही घनदाट आणि कमरेखालपर्यंत लांब होते. माझे केस मात्र बऱ्यापैकी विरळ झाले होते. कुणीतरी माझ्या हातापायाला धरू लागले. आता गर्दीतले आवाज माझ्या कानावर पडू लागले. संभालो चाचा को, चाचा को उठाओ, अरे ठीक से पकड़ो, चाचा को उठाओ, भाई का पैर देखो, खून आ रहा है, अरे वहाँ देखो, ए ए तू तिकडून धर रे, मी इकडे, ए टॅक्सीवाला कुठे आहे बघ रे, त्यालाच घेऊन चला दवाखान्यात. जो तो आपापल्या वयाप्रमाणे मला संबोधित होता. दोन चार जणांनी उचलून मला टॅक्सीत घातलं. तितक्याही गर्दीत ती झटकन टॅक्सीत येऊन माझ्या डाव्या बाजूला बसली. आणखी दोघं जण टॅक्सीत आले. एक माझ्या उजव्या बाजूला बसला व दुसरा ड्रायव्हरच्या बाजूला बसला. टॅक्सी सुरू झाली. तिनं माझं रक्ताळलेलं डोकं तिच्या साडीच्या पदराने पुसलं. मग माझं डोकं तिच्या खांद्यावर घेतलं. तिच्या लांब सडक मऊ बोटांनी ती माझ्या डोक्यावरून कधी पाठीवरून हळुवारपणे हात फिरवत होती. मला शारीरिक वेदना खूप असताना सुद्धा तिच्या इतक्या वर्षानंतरच्या स्पर्शाने मी सुखावलो होतो. हा स्पर्श होत राहावा या विचारात असताना टॅक्सीवाल्याने कच कच करून ब्रेक दाबला व टॅक्सी दवाखान्याच्या गेटजवळ आणून उभी केली. दवाखान्यातून तात्काळ स्ट्रेचर आणलं गेलं. पुन्हा दोन चार जणांनी सांभाळून मला त्यावर झोपवलं. स्ट्रेचरची चाकं अपघात विभागाकडे वळत होती. चर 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 आवाज करत स्ट्रेचर इमर्जन्सी वॉर्डमध्ये येऊन थांबलं.